शिमला मिरची बघितलं तरी नाक मुरडतात. आपल्याला सुद्धा कधी कधी शिमला मिरची खायला कंटाळा येतात, पण तीच शिमला मिरची जर पावभाजीमध्ये टाकली किंवा व्हेज बिर्याणीमध्ये टाकली किंवा एकतर कोणत्याही भाजीमध्ये टाकली तर ते आवडीने खातात. कारण सर्व तीच तीच टेस्ट खाऊन कंटाळतात, म्हणून अशा प्रकारे जर शिमला मिरची सर्व आवडीने खातात. चला तर मग आज शिमला मिरचीची सुपर टेस्टी अशी रस्सा भाजी करूया. ती गरम गरम पराठ्यांबरोबर तर इतकी सुंदर ही भाजी लागते. जेव्हा तुम्ही जेव्हाही पराठे करणार ना तेव्हा ही शिमला मिरचीची भाजी करा, नक्कीच सर्वांना आवडेल. सर्वात आधी मी एक मोठ्या बटाट्याचे साल काढून घेतलेले होते आणि कढाईमध्ये एक चमचाभर तेल टाकून त्यांना फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे बॉईल केलेला बटाटा पण घेऊ शकतात. इथे कच्चाच घेतलेला होता बघा, छान फ्राय करून झालेला आहे. नंतर मी ते शिमला मिरची घेतल्या होत्या, 4 शिमला मिरची घेतल्या होत्या मी. त्यांना असं बारीक बारीक होईल तितकं बारीक किंवा जमेल तेवढं इथं कापून घ्यायचं आहे, कारण ते शिजल्यानंतर आपोआपच छोट्या होतात. त्यांना पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअसली चाळत राहायचं आहे, नाहीतर खाली चिटकतात ते शिमला मिरची आणि जळलेला वास येतो. बघायला गेलं तर शिमला मिरचीच्या खूप साऱ्या रेसिपी तयार होतात. शिमला मिरची, भरली शिमला मिरची किंवा शिमला मिरचीचं कालवण. प्रत्येक भागात वेगवेगळ्या प्रकारे ही शिमला मिरची केली जाते. मिरची सॉफ्ट झालेली आहे. शिमला मिरची शिजली गेली की लगेच याला आपण काढून घ्यायचं आहे एका डिशमध्ये आणि साईडला ठेवायचं आहे. लगेच मी ते कुकर घेतलं, त्या कुकरला गरम करून घेतलं. तेच कढाईमधलं थोडंसं उरलेलं तेल आणि वरून परत अर्धा चमचाभर तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहे आणि इथे लसूण थोडा भरपूर टाकायचा आहे. लसूणमुळे त्याला खूप छान टेस्ट येते. आणि लगेच एक उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. हे दोघंही छान परतून घ्यायचे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. का लसूण नसेल आवडत तर लसूणची पेस्ट घाला, पण थोडं जास्त घाला, कारण लसूणच्या वासामुळे ही भाजी खूप छान बनते. कांदा तळून झाला की लगेच टोमॅटो टाकायचा. एक छोटा टोमॅटो बारीक कापून टाकलेला होता मी, तो पण छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपण नॉर्मली जसं भाजीला करतो तसं. तर तुम्ही वापरत असणार किंवा जे तुम्हाला मसाले आवडतात ते इथे टाकून घ्यायचं. मी इथे लाल तिखट, थोडासा काळा मसाला, थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे मी टेस्टसाठी. थोडं धने पावडर पण टाकायचे आहे, हळद आणि सर्व मसाले परत फ्राय करून घ्यायचे आहेत. शिमला मिरचीची आहे ना इडली किंवा सांबार बरोबर खायलासुद्धा चटणी बनवतात, ती पण पातळ चटणी, ती पण खूप सुंदर लागते. मिक्सरमध्ये वाटून करावी लागते, वरून त्याला फोडणी द्यायची, तशा प्रकारे सुद्धा चटणी खूप सुंदर लागते. हे बघा, हे सर्व भाजून झाल्यावरती इथं अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. ह्याला परत उकळून घ्यायचं आहे. या पाण्याला उकळी आली की कुकर लावून घ्यायचं आहे आणि एक शिट्टीमध्ये कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो शिजला गेला की आपली ग्रेव्ही एकदम छान बनते. परत चमच्याने त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामध्ये दाण्याचं कूट किंवा बेसन पीठ टाकायची अजिबात गरज पडणार नाही तुम्हाला. नंतर मी ते शिमला पण टाकून घेतलेला आहे. शिमला टाकला की लगेच आपण फ्राय करून घेतलेला बटाटो पण टाकून घ्यायचे. हे दोघंही छान मिक्स करून घ्यायचं आहे. शिमला मिरची फ्राय करून घेतल्यामुळे त्याची खूप छान अशी टेस्ट लागते, अजिबात असं कच्चा पण नाही शिमला मिरचीला. बटाटो टाकून झाल्यावरती ते चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि याला परत एकजीव करून आणि इथं अर्धा कप परत पाणी टाकायचं आहे. पाणी इथे गरमच टाकायचं आहे आणि याला कुकरला आपण परत एक शिट्टी लावून घेणार आहोत. राहिलेला बटाटो आणि शिमलामध्ये थोडाफार कच्चापणा असेल तोही एका शिट्टीमध्ये निघून जाईल आणि आपली भाजी एकदम सुपर टेस्टी बनते.
वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. असेल तर टाकायची, नाही तर अजिबात टाकायची नाही, कारण आता कोथिंबीर खूप महाग झालेला आहे. कोथिंबीर काय सगळ्याच भाजीपाला खूपच महाग झालेला आहे, म्हणून असेल अवेलेबल असेल तर टाकायचं, नाही तर एखाद्या वेळेस नाही खाल्लं तरी चालतंय. त्याच्याबरोबर गरम गरम भातसुद्धा खूप सुंदर लागतो. ढवळून झाल्यावरती ते कुकरचं झाकण लावून घेतलं होतं आणि शिट्टीमध्ये भाजी मस्त अशी तयार करून घ्यायची आहे. सकाळच्या टिफिनला किंवा तोंडी लावायला सुद्धा ही भाजी खूप छान बनते. शिट्टी मारून झाल्यावरती गॅस पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि हे बघा किती छान अशी भाजी तयार झालेली आहे. ग्रेव्ही पण जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, एकदम मीडियम झालेली आहे. नंतर ही भाजी काढून घ्यायची आहे आणि मस्त अशा गरमागरम पराठ्याबरोबर किंवा गरम गरम भात बरोबर सर्व करायची. खूप सुंदर लागते ही भाजी. करून बघा, नक्कीच आवडेल. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की. तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा आणि एन्जॉय करा. Bye bye.